फक्त टोमणे मारून महाराष्ट्र पुढे जाणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. महिलांकडून बचत गटाकडून पोषण आहार बनवतात ते त्यांच्याकडे राहू द्यावे यासाठी विदर्भातील महिला या ठिकाणी आल्या होत्या. मंत्री आदिती तटकरे यांच्याशी बोलून महिला बचत कडून काम काढणार नाही असं त्यांनी आश्वस्त केलंय. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार जे निवडून आले तपासले तर हिंदुत्व सोडलं म्हणून मुस्लिम समाजाचे मत त्यांना मिळाले. त्या उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. कोकण मुंबई असो कुठलाच माणूस हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत नाही. आम्ही अपयशी ठरलो त्याचा आता परीक्षण करतोय, पण उद्धव ठाकरे ते करत नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी वाढवण्याचा काम उद्धव ठाकरे करतायत. मोदी आणि उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची तुलना होऊ शकत नाही. उद्धव ठाकरेंच्या भाषणाला लोक कंटाळलेत. अडीच वर्षात त्यांनी काय काम केलं, कोणता विकास केला? फक्त टोमणे मारून महाराष्ट्र पुढे जाणार नाही. सकाळचे राजकीय भोंगे न वाजवता शेतकरी शेतमजुराच्या विकासाकरता काय तुमचं म्हणणं आहे ते सांगितलं पाहिजे. खोट्या मुद्द्यांवर लोकसभा लढली, आता विधानसभा कुठल्या मुद्द्यांवर लढणार? आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. संविधानिक जे आहे ते पन्नास टक्के आहे. पन्नास टक्क्यांच्या वर जर आरक्षण केलं तर सुप्रीम कोर्टात टिकत नाही. जो काही निर्णय दिला गेलाय तो कुठल्या मेरिटवर गेलाय ते बघावं लागेल. महाविकास आघाडीकडे पाच हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत. शिवसेनेचे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे दोघे मुख्यमंत्री बनण्यासाठी तयार झाले. त्यांनी खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये महिना खोटे बोलून मतदान घेतलंय. नरेंद्र मोदींनी संविधानाला हातात घेऊन पंतप्रधान पदाचा कार्यकाळ तिसऱ्यांदा सुरू केला. या खोटारडेपणावरच महाविकास आघाडीला मत मिळालंय. महाविकास आघाडीने जनतेची माफी मागितली पाहिजे. रामटेकसह महाराष्ट्रात एकतीस जागेवर त्यांचे उमेदवार निवडून आले. त्यांनी या ठिकाणी खटाखट साडेआठ हजार रुपये योजना सुरू करावी. नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर आता लोक रांगा लावतील, पण हा खोटेपणा जास्त दिवस चालणार नाही. रामदास कदम आणि अजित पवारांबद्दल काय बोलले, त्यांचा तात्पर्य काय होतं मला माहिती नाही. केंद्र सरकारचे आभार मानतो, त्यांनी शेतकऱ्यांच्या चौदा पिकावर एम एस पी वाढ केली. राज्य सरकारने सुद्धा या चौदा पिकांवर एम एस पी वाढवून दिली पाहिजे, जेणेकरून चांगला भाव मिळेल, कापसाला सोयाबीनला चांगला भाव मिळेल. केंद्र सरकारचा मराठा आणि ओबीसी आरक्षण सुद्धा कुठलाही संबंध नाही. शरद पवार तुम्ही एवढे दिवस सत्तेत होता, पण तुमची भूमिका मराठा आरक्षण विरोधात राहिली. शरद पवार यांच्या सरकारमधील जी आर बघितले तर त्यांना त्यावेळेस जी सवलत देता आली असती दिली नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शरद पवार यांनी कुठलीही भूमिका घेतली नाही, ते आता मात्र बोलतायत, हे आश्चर्य आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना योग्य वकील लावले नाहीत, कोर्टात लढले नाहीत, त्यांच्या काळात आरक्षण गेलं. आता कुठल्या अधिकाऱ्याने बोबा मारतायत? भाजप आणि महायुती हे ओबीसी आणि मराठा समाजाला संरक्षण दिलंय. सकाळचे टोमणे विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाहीत. सकाळचे टोमणे बंद करून महाराष्ट्राला आणि सरकारला मदत करा. उबाठा आणि खोबाटा कुठे जाऊ दे, त्यांचं मी काय करू? सुजय विखे हे त्यांनी ईव्हीएम संदर्भात तपासण्याचा उमेदवार म्हणून अधिकार आहे. जर कोणाला शंका वाटत असेल तर शंका निरसन करण्याचा अधिकार सर्वांना आहे, तो कुठल्याही पक्षाचा असो.
पोषण आहार हा जो महिला बनवतात, बचत गट तयार करतात पोषण आहार, त्या महिला बचत गटाकडेच त्या पोषण आहाराचं काम राहू द्यावं याकरता विदर्भातल्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. मी आमच्या मंत्री आदिती तटकरे यांच्याशी बोललेलो आहोत. त्यांनी मला आश्वस्त केलं आहे की आम्ही महिला बचत गटाचं कुठलंही काम काढणार नाही.
नरेंद्र मोदी यांनी सत्तेसाठी हिंदुत्व सोडलं अशी टीका काल उद्धव ठाकरे यांनी केली.
संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे उद्धव ठाकरे यांना त्यांचे उमेदवार जे निवडून आले आहेत त्या उमेदवाराचे बूथ जर बघितले तर हिंदुत्ववादी विचार उद्धव ठाकरेंनी सोडला म्हणून त्यांना मुस्लिम समाजाच्या अनेक कट्टरवादी लोकांनी त्यांना मतदान केलं आहे.
अरे ऊपर मत जाओ ना, लाईट.
खरं तर हिंदुत्वाची भूमिका कोणी कोणाला मत दिलं यापेक्षा हिंदुत्वाची भूमिका ही उद्धव ठाकरेंनी सोडली हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मराठी माणूससुद्धा उद्धव ठाकरेसोबत नाही आहे, कोकणातला माणूससुद्धा उद्धव ठाकरेसोबत नाही, मुंबईचा व्यक्तीसुद्धा उद्धव ठाकरेसोबत नाही. आता उद्धव ठाकरे हे त्यांनी अपेक्षित केलेल्या सीट जिंकू शकलो नाही, आम्हीसुद्धा जिंकू शकलो नाही, पण आम्ही त्याचं आत्मपरीक्षण करतो आहे. पण उद्धव ठाकरे हे आत्मपरीक्षण करत नाही आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार आणि काँग्रेस वाढवण्याचं काम उद्धव ठाकरे करतायत आणि उद्धव ठाकरेची भूमिका ही हिंदुत्वाच्या विरुद्ध आहे.
पटना हायकोर्टाने पासष्ट टक्के आरक्षण जे दिलं होतं सरकारने, बिहार सरकारने, ते रद्द केलेलं आहे. त्याचा महाराष्ट्रावरही परिणाम होणार आहे, कारण की आपणही जातीय जनगणना करावी महाराष्ट्राची तुम्हीच मागणी केली होती.
नाही, जे संविधानाने पन्नास टक्केच्या आतमध्ये सर्व आरक्षण बसवावे, अनेक सुप्रीम कोर्टाचे निकाल, आपला घटना या सर्वाचा विचार केला तर कॉन्स्टिट्यूशनल काय तर पन्नास टक्के आहे आणि पन्नास टक्केच्या वर कुणी दिलं तर ते कोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही आणि त्यामुळं याचा योग्य विचार करावा लागेल. पण कोर्टाचा निकाल हा काही कधी कधी कोर्टाचा निकाल हा यापूर्वीचे झालेले निकाल आणि आपलं घटना यानुसार असतं. मला वाटतं हा निकाल पूर्ण बघितला नाही, निकाल बघेल, पण जे काही निर्णय दिला आहे तो त्या ठिकाणी बघावं लागेल कुठल्या मेरिटवर दिला आहे.
शरद पवार म्हटले की एकशे पंचावन्न जागा आम्ही जिंकतो आहे या आगामी विधानसभा निवडणुकीत.
त्यांच्याकडे आता पाच मुख्यमंत्र्याचे दावेदार झाले. राष्ट्रवादीमध्ये सुप्रियाताई, रोहित पवारला वाटतं आम्ही मुख्यमंत्री बनावं, काँग्रेसमध्ये नाना पटोले आणि वडेट्टीवारना वाटतं आम्ही मुख्यमंत्री बनावं, आणि शिवसेना तर माहीत आहे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दोघंही तयार झाले आहेत. पण खरं तर यांनी जे मतं घेतले आहेत हे खोटं बोलून घेतले आहेत. खटाखट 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 साडेआठ हजार रुपये महिलांना महिन्याचे देऊ, महिलांना खोटं बोलले आहे. संविधान बदलणार आहे मोदीजी असं खोटं बोलले. त्यांनी बघितलं की मोदीजींनी संविधानाला हातात घेऊन तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाचा कार्यकाळ सुरू केला आहे. आदिवासी समाजाला सांगितलं तुमचे हक्क काढणार आहे. आदिवासी समाजाकरता शहाऐंशी हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षी मोदीजींनी दिले आहे. काँग्रेसच्या काळात सोळा हजार कोटी होते आणि त्यामुळे आदिवासी समाजाला खोटं सांगितलं तुमचे हक्क काढणार आहे आणि त्यामुळं हे जे खोटारडेपणा केली आहे या खोटारडेपणावर मतं मिळाले आहे.
खरं तर जनतेला माफी मागितली पाहिजे. आणि राहुल गांधींनी जिथे इथे खासदार निवडून आले आहेत, राहुल गांधींनी काय म्हटलं, आमचे खासदार निवडून येतील त्या ठिकाणी साडेआठ हजार खटाखट देऊ. आता रामटेक लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या त्यांच्या एकतीस लोकसभेमध्ये त्यांनी खटाखट खटाखट वाटप चालू करावे, नाहीतर महिला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारजी, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर रांगा लावतील, कारण तुम्ही खोटं बोललाय लोकांशी आणि त्यामुळं खोटेपणा खूप दिवस चालणार नाही. आणि आताही ते मेळाव्यात वगैरे जे बोलतात आहे, खरं तर मोदीजी कुठं, उद्धव ठाकरे कुठं, देवेंद्रजी कुठं, उद्धव ठाकरे कुठं, काहीतरी मनोरंजन सुरू आहे. उद्धव ठाकरेंचं भाषण म्हणजे लोक कंटाळलेले आहेत, तेच ते भाषण आणि तेच ते काम. उद्धव ठाकरेला माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून, अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना त्यांनी काय काम केलं, जनतेला ज विकास सांगावा. टोमणे मारून महाराष्ट्र पुढे जाणार नाही. सकाळचा भोंगा राजकीय असतो, हे भोंगे न वाजवता महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुराच्या विकासाकरता, या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरता काय तुमचं म्हणणं आहे हे सांगितलं पाहिजे. पण नुसते राजकीय भाषणं करायचे, राजकीय भाषणं करा भाषणं करायचे, नरेटिव्ह सेट करायचे आणि मतं घ्यायचे. आता लोकसभेला आपण सांग लोकसभेला चाललं की संविधान बदलणार, आदिवासीला हे होणार, आता कुठल्या मुद्द्यावर लढणार आहे? आता विकासाच्या मुद्द्यावर लढा. तुम्ही अडीच वर्ष काय केलं सांगा मुख्यमंत्री म्हणून. शरद पवार साहेब सांगतील काय केलं राज्याकरता, आम्ही सांगू राज्याकरता काय केलं. त्यामुळं निवडणूक ही आता अशी होणार नाही, ती विकासावर होईल.
भाऊ, रामदास कदम काल बोलले की अजित पवारांना थोडं उशिरा घेतलं असतं तर बरं झालं असतं, चित्र थोडं वेगळं असतं नाही लोकसभेत.
नाही, मला रामदास कदमजी कुठल्या उद्देशाने बोलले, त्यांचा बोलण्याचं तात्पर्य काय होतं हे माहिती नाही आहे.
विधान परिषदेच्या
एम एस पी मध्ये आज वाढ झालेली आहे. केंद्र सरकारने चौदा खरीप पिकांमध्ये एम एस पी ची वाढ केली आहे शेतकऱ्यांना.
केंद्र सरकारचं मी आभार मानतो की केंद्र सरकारने चौदा पिकाला एम एस पी वाढवली आणि मी राज्य सरकारला विनंती करणार आहे का या एम एस पीमध्ये तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी थोडं वाढवली पाहिजे, जेणेकरून कापूस, सोयाबीन आणि हे चौदा पिकं आहे यांना राज्य सरकारची हमी आणि केंद्र सरकारची हमी, जर राज्याची हमी अजून मिळाली तर मोठ्या प्रमाणावर कापसाला भाव येईल, सोयाबीनला येईल. त्यामुळं केंद्र सरकारची जशी हमी आहे तशी राज्य सरकारने सुद्धा काहीतरी एम एस पीमध्ये आपल्याकडूनही मदत करावी अशी मागणी मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून केली आहे.
मराठा आणि ओबीसी आरक्षणावर केंद्र सरकारनं बग्याची भूमिका घेणं चालणार नाही असं शरद पवार म्हणतात.
केंद्र सरकारचा काय संबंध आहे? काय संबंध आहे केंद्र सरकारच्या या दोन्ही आरक्षणाच्या संबंधात? राज्याची भूमिका आहे, राज्यांनी निर्णय करायचे आहे. तुम्ही एवढे दिवस सत्तेमध्ये होता, तुम्ही नेहमी शरद पवार साहेबांची नेहमी भूमिका मराठा आरक्षणाच्या विरोधात राहिली आहे आणि लपून नाही आहे.
त्यांचं जर त्यांच्या सरकारमधले जी आर बघितले त्यावेळीही मराठा समाजाला त्यांना आरक्षण देता आलं असतं. मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मागासवर्गीयासारख्या सवलती देता आल्या असत्या. पण मराठा समाजाच्या आरक्षणाकरता शरद पवार साहेबांनी कुठली भूमिका घेतली नाही आणि आता मराठा आरक्षणावर शरद पवार साहेब बोलतात आहे, हे आश्चर्य आहे. आपलं सरकार असताना, आपण मुख्यमंत्री असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोर्टामध्ये केस लढली नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना योग्य वकील लावले नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाचं आरक्षण केलं जे आमच्या महायुतीच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. आणि तुम्ही आता बोंबा मारताय, कुठल्या अधिकाराने बोंबा मारतायत? मराठा आरक्षणाचे मारेकरी हे शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महायुती हे ओबीसी आणि मराठा समाजाला संरक्षण देणारा आमचं महायुतीचं सरकार आहे.
वाढवण बंदराला मंजुरी मिळाली आहे, बहात्तर हजार कोटी रुपये मंजूर झाले आहे. साठ वर्षानंतर प्रश्न सुटला, रोजगार वाढतील.
मी तेच सांगतो आहे, हे जे सकाळचे भोंगे आहे आणि तीन पार्ट्या महाविकास आघाडी आहे, हे नुसते लोकांना संभ्रमित तयार करून विकासापासून दूर नेत आहे. विकासाच्या मुद्द्यावर कोणी त्या ठिकाणी बोलत नाही. आता एवढे मोठे मोठे निर्णय केंद्र सरकारने केले, त्यावर काही सरकारचं अभिनंदन करणार नाही, सरकारला त्या ठिकाणी कुठल्या गोष्टीचं क्रेडिट देणार नाही, पण मात्र डायव्हर्ट करतील. मीडियाच्या माध्यमातून विकासाचे कामं डायव्हर्ट करतात आहे. मीडियाना सुद्धा माझी विनंती आहे, या महाराष्ट्राचे हित तुम्ही बघताय, महाराष्ट्राचं हित या ठिकाणी विकासावर आहे. तुम्हालाही विनंती आहे की सकाळचे हे टोमणे तुम्ही दाखवण्यापेक्षा महाराष्ट्राच्या विकासाकरता आपण सर्वांनी सरकारलाही आणि विरोधी पक्षालाही मदत करा, अशी आपल्यालाही माझी विनंती आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीच्या विरोधात उबाठा गट न्यायालयात जाण्याच्या तयारी.
अ, सुजय विखेनं अम,
ऊन खूप गरम होऊन राहिलेली.
नाही, कुठेही काही जाऊ द्या, त्यांचे अधिकार त्यांना आहे. आता उबाठा कुठं जायचं आणि खुबाटा कुठं जायचं मी काय सांगू?
सुजय विखेंनी चाळीस मतदान केंद्रावरचे व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम तपासणीच्या मा- मागणी केलेली आहे.
नाही, आपला आपला अधिकार आहे उमेदवाराचा, आपापला प्रत्येक विरोधी पक्ष असो की आमचा असो, जर कोणाला वाटतं की शंका, तर शंका निरसन करायचे अधिकार सर्वांना आहे.
ओके, thank you भाऊ.